नमस्कार मंडळी, तर Deepa's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे आणि आपण आज झणझणीत चमचमीत ढाबा स्टाईल मेथी पनीर मसाला कसं बनवायचं ते पाहणार आहोत. अगदी साध्या सोप्या पद्धतीने घरामध्ये उपलब्ध असलेल्या साहित्यांमध्येच ते बनवून तयार होणार आहे.
एकदम साधी सोपी पण तितकी चविष्ट अशी रेसिपी, अगदी तुम्ही ढाब्यावर जेवताय असाच अनुभव तुम्हाला येईल ही रेसिपी बनवल्यानंतर. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर रेसिपी भरपूर टिप्स तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघत राहा. आणि रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनवरही सुद्धा क्लिक करा, म्हणजेच रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात अगोदर मिळेल. तर ही भाजी बनवण्यासाठी एक वाटण आपल्याला बनवून घ्यायचे. तर त्यासाठी मी इथे तुम्ही बघू शकता 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, काही कोथिंबीरीच्या काड्या घेतलेल्या आहेत. तुम्ही त्याऐवजी कोथिंबीर वापरली तरीसुद्धा चालेल. अद्रक घेतलेली मी 1 इंच आणि 1 टोमॅटो मी अशा प्रकारे उभा कट करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता, थोडेसे जाडसर तुम्ही तुकडे केले तरीसुद्धा चालेल. आणि सोबतच त्याच्या एक हिरवी मिरची आणि काही काजूचे तुकडे घेतलेले आहेत. आणि आता काय करायचं आहे आपल्याला, कांदा सोडून हे सगळं आपल्याला मिक्सरला बारीक फिरून घ्यायचं आहे. आणि बारीक कांदा मी इथे चिरून घेतलेला आहे, तो वेगळा ठेवलेला आहे मी इथे. आणि टोमॅटो, आपले अद्रक, लसूण, कोथिंबीर, हिरवी मिरची, आता हे सगळं आपण मिक्सरला छान फिरवून घेणार आहोत. पाणी न घालता आपल्याला हे इथे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. अगदीच मोजक्याच मसाल्यांचा वापर आहे, पण या पद्धतीने भाजी तुम्ही नक्की बनवून बघा, खूपच छान एकदम टेस्टी अशी बनते. आणि सध्या बाजारामध्ये मेथीसुद्धा खूपच एकदम ताजी ताजी फ्रेश आपल्याला मिळते, त्यामुळे त्या अशा पद्धतीने बनवलेली भाजीसुद्धा एकदम छान बनते. तर तुम्ही बघू शकता मिक्सरमध्ये मी पेस्ट बनवून घेतलेली आहे आणि सोबतच इथे मेथीसुद्धा मी छान निवडून घेतलेली आहे आणि स्वच्छ 2 पाण्याने धुवूनसुद्धा घेतलेली आहे. तर इथे एक गड्डी मेथीची मी घेतलेली आहे पूर्ण, कारण आपण 4 लोकांसाठी इथे ही भाजी बनवतोय. तर एकदम परफेक्ट असं प्रमाण आहे हे 4 लोकांसाठी मी जे दाखवते आहे तुम्हाला. तर आता काय करायचं आहे, मेथी धुवून झालेली आहे आपली आणि कढाईमध्ये मी इथे तेल गरम करण्यासाठी ठेवलेले आहे, तुम्ही बघू शकता. तर इथे 2 पळ्या तेल मी घातलेले आणि छान तेल गरम झालं की त्यानंतर आपण त्याच्यामध्ये चिमूटभर हिंग घालायचं आहे आणि जी मेथीची भाजी आपण धुवून ठेवली होती तर ती सगळी आपण याच्यामध्ये टाकून घेतलेली. तर इथे मी भाजी चिरून घेतलेली नाही आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ही भाजी चिरूनसुद्धा घेऊ शकता. म्हणजे घरात जर तुमच्या लहान मुलं असतील आणि ते जर मेथी खायला कंटाळा करत असेल तर तुम्ही चिरून मेथी याच्यात घातली तर ते मस्त आवडीने खातील, इतकी ती भाजी टेस्टी बनते आणि मेथी खातोय हे त्यांना कळणारसुद्धा नाही. तर तुम्ही बघू शकता मेथीची भाजी छान आपली परतत आलेली.
तर मेथीची भाजी आपण छान आता इथे परतवून घेतोय.
अगदी चिमूटभर मिठाचा वापर मी केलेला आहे भाजी शिजण्यासाठी, कारण ते काय होतं की खाली कढाईला चिटकायला सुरुवात होऊन जाते, म्हणून अगदी चिमूटभर घाला, कारण नंतर आपल्याला पुन्हा मीठ घालायचं आहे, म्हणून थोडंसं मीठ घालून ही भाजी मी शिजवून घेतलेली आहे. आणि आता ही बाजूला मी एका डिशमध्ये काढून घेते आणि पुढची आपण इथे कृती करणार आहोत.
तर गॅसवर मी पुन्हा कढाई ठेवलेली आहे. कढाईमध्ये मी 3 पळ्या तेल घातलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला मस्त जिरे घालून घ्यायचे. मोहरीचा वापर करायचा नाही आहे, फक्त मी जिरे घातलेले अगदी थोडेसे. जिरे छान तडतडले की त्यानंतर आता आपण यामध्ये जो आपण कांदा बारीक कट करून ठेवलेला होता तर तो कांदा आपल्याला टाकून घ्यायचा आहे. तर एक मध्यम आकाराचा कांदा मी अशा प्रकारे बारीक कट करून घेतलेला होता, तो कांदा मी यामध्ये घातलेला आहे. आणि कांद्याला छान गुलाबी रंग येऊसपर्यंत आपल्याला हा कांदा इथे व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता मस्त मिनिटभर मी कांदा छान परतवून घेतलेला आहे. आणि असाच थोडासा कांदा परतल्यानंतर आता आपण जी पेस्ट मिक्सरला बनवून घेतली होती तर ती याच्यामध्ये आता आपल्याला टाकून घ्यायची. तर सगळी टाकून घ्या एकदम. तर बनवलेलं सगळं वाटण मी आता याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आणि हवं असेल तर अगदी थोडंसं पाणी घालून तुम्ही छान याला मस्त आता तेल सुटूसपर्यंत आपल्याला याला परतवून घ्यायचं आहे. तर तुम्ही ते बघू शकता मस्तपैकी तेल सुटलेले भाजी आपली आपण जवळजवळ 4 ते 5 मिनिट मस्त परतवून घेतली.
आणि त्यानंतर आता लगेचच आपल्याला मसाले घालायचे. तर अर्धा चमचा मी हळद घातलेली आहे, 1.5 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा धना पावडर घालायचं आहे आपल्याला याच्यामध्ये आणि 1.5 चमचा पुन्हा आपण याच्यामध्ये कांदा लसूण मसाला घातलेला आहे. आणि आता हे मसाले सगळे छान आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आणि तुम्हाला जर असं वाटतंय की मसाले खाली कढईला चिटकते तर या स्टेजला तुम्ही अगदी थोडंसं पाणीसुद्धा घालून घेऊ शकता याच्यामध्ये. तर मी यात पाणी टाकून घेणार आहे. तर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पाणी टाकून घेते ज्याच्यामध्ये आपण टोमॅटोचं आणि काजूचं वगैरे वाटण बनवलं होतं, म्हणजे वायाही जाणार नाही, उपयोगात येईल आपल्या ते. तर व्यवस्थित अगदी थोडंसं पाणी मी याच्यामध्ये टाकून घेते, तुम्ही इथे बघू शकता. अगदी थोडंसं पाणी टाकलं, जास्त पण टाकू नका, नाही तर काय होईल की आजूबाजूला खूप उडेल ते. आणि चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊन आता तेल सुटूसपर्यंत मंद गॅसवर छान आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. थोडंसं असं मध्ये याला सारखं हलवत राहायचं छान तेल सुटूसपर्यंत. तर तुम्ही इथे बघू शकता मस्त भाजीला तेल सुटलेले आपल्या, म्हणजे आपला कांदा टोमॅटो जे होतं आपण कच्चं घातलेलं होतं तर ते व्यवस्थित परतलेले. तर या स्टेजला काय करायचं आहे की परतवून घेतलेली जी मेथीची भाजी होती ना तर ती याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायची आहे आणि व्यवस्थित ही चांगल्या प्रकारे मिक्स करायची. आणि मेथीची भाजी घातल्यानंतर सुद्धा गॅसची फ्लेम आपल्याला वाढवायची नाही आहे, तर कमी गॅसवरच आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आणि काजू असल्यामुळं हे असं साईडला चिटकायला सुरुवात होते. तर या स्टेजला आता आपल्याला भाजी कितपत पातळ हवी यानुसार आपल्याला याच्यात पाणी टाकून घ्यायचे. तर फक्त पाणी टाकताना आपल्याला याच्यामध्ये गरम पाण्याचा वापर करायचा आहे, थंड पाणी घालू नका, कारण आपली मेथीची भाजी ऑलरेडी शिजलेली आहे पहिलेच. आणि आपल्या भाजीला रंग चांगला येण्यासाठी सुद्धा आपल्याला इथे गरम पाण्याचा वापर करायचा आहे. तर मी पाणी गरम करून घेतलेलं आहे आणि आवश्यकतेनुसार तुम्हाला कितपत पातळ भाजी हवी आहे त्यानुसार तुम्ही याच्यामध्ये पाणी हे ॲड करू शकता. म्हणजे पाण्याचं असं परफेक्ट असं काही प्रमाण नाही आहे, तर तुमच्या आवडीवर ते अवलंबून आहे. तर अशी पातळ भाजी माझ्यासाठी एकदम परफेक्ट आहे.
तर वाटलं तर आणखी थोडंसं आपण पाणी याच्यामध्ये ॲड करू शकतो. तर चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्या आणि आता त्यानंतर आपल्याला काय याच्यामध्ये आपल्याला पनीर ॲड करून घ्यायचं आहे. तर इथे मी 250 ग्रॅम पनीर घेतलेलं होतं आणि ते अशा प्रकारे मी क्यूबमध्ये कट करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं आणि त्यानंतर मी कट करून त्या त्याच्यात घालते. मी यात तळून वगैरे पनीर घातलेलं नाही आहे, तर असंच आपण डायरेक्ट घालणार आहोत आणि थोडा वेळ आपण हे शिजू देणार आहोत, म्हणजे पनीर चांगल्या प्रकारे आपलं नरम होईल. आपल्याला इथे तळायची गरज नाही आहे पनीर. आणि व्यवस्थित हे आपल्याला मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण वगैरे न ठेवता असंच आपल्याला हे छान 2 ते 3 मिनिट असं शिजू द्यायचं आहे. तर अगदी थोड्याशा पाण्याचा वापर मी केलेला होता. हे पनीर याच्यामध्ये घातले आपण ते व्यवस्थित शिजण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता कन्सिस्टन्सी भाजीची एकदम परफेक्ट अशी झालेली आहे आणि पनीरसुद्धा आपण 2 ते 3 मिनिट शिजवल्यामुळं याच्यामध्ये व्यवस्थित शिजल्या गेलेलं आहे. तर चेक करून घ्यायचं आहे की पनीर आपलं बऱ्यापैकी शिजलेलं आहे किंवा नाही, कारण जास्त पण पनीर जर शिजलं ना तर ते रबरसारखं होतं, म्हणजे अति पण शिजवायचं नाही आपल्याला, एकदम परफेक्ट शिजलं आहे की नाही आता हे चेक करून घ्यायचं आहे. तर त्या अगोदर मी थोडासा याच्यामध्ये गरम मसाला घातलेला आहे. तुमच्या घरात जो अवेलेबल असेल तो गरम मसाला, अर्धा चमचा गरम मसाला याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे. गरम मसाला यासाठी की आपण याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा खड्या मसाल्यांचा वापर केलेला नाही, म्हणून अर्धा चमचाच मी याच्यामध्ये गरम मसाला घातलेला आहे, म्हणजे चव भाजीची आणखी वाढेल. आणि थोडीशी वरतून मी कोथिंबीर घातलेली आहे आणि चांगल्या प्रकारे आपण हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे आता. आणि थोडंसं आपल्याला चेक करून बघायचं आहे आता की आपलं पनीर व्यवस्थित शिजलं आहे की नाही. तर तुम्ही इथे बघू शकता पनीर आपलं अगदी अलगदपणे तुटतंय, किती सॉफ्ट झालेलं आहे तुम्ही बघू शकता. तर या स्टेजला पनीर परफेक्ट शिजलेलं आहे आपलं आणि गॅस आपल्याला इथे लगेच बंद करून टाकायचा आहे, कारण आपण जर आणखी जास्त शिजवलं ना तर रबरसारखं आपलं पनीर होईल आणि आपल्याला हवी तशी भाजीची चव मिळणार नाही, पनीरची सुद्धा चव मिळणार नाही. तर गॅस बंद करून टाका आणि आपली ढाबा स्टाईल इथे मेथी पनीर मसाला बनवून तयार झालेली आहे. एकदम चमचमीत झणझणीत, दिसतानाच एकदम टेस्टी अशी दिसते भाजी.
तुम्ही
तयार झालेली भाजी मस्त चपातीसोबत किंवा भातासोबत खाऊ शकता, खूपच चविष्ट अशी लागते आणि बनवायलासुद्धा खूपच साधी सोपी आहे. तर नक्की बनवून बघा या पद्धतीने मेथी पनीर मसाला आणि कमेंट करून सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत नमस्कार.